नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहुयात कामशेत येथील सुमन रमेश तुलसनिया या इंजिनिअरिंग कॉलेजच्या सेमिनारची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
आपल्या वडगाव मावळमध्ये श्री समर्थ शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंट, भिल्लारे बंधू यांची मावळची सुप्रसिद्ध मटकी भेळ व मटकी मिसळ, त्याचबरोबर महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन, पंजाबी, चायनीज व स्पेशल जैन फूड्सही उपलब्ध. नाश्ता व जेवणाची उत्तम सोय. वडगावमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री समर्थ शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंट. आमचा पत्ता: श्री समर्थ शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंट, वडगाव बस स्टॉप समोर, जुना मुंबई पुणे हायवे, वडगाव मावळ, पुणे. संपर्क 77689997968. श्री समर्थ शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंट.
कामशेत येथील सुमन रमेश तुलसियानिया या टेक्निकल कॉलेजमध्ये प्लेसमेंट तयारी व प्रोजेक्ट मूल्यांकन याचे शिबिर नुकतंच पार पडलं. Suman Ramesh Tulsiania Technical Campus, Faculty of Engineering, Kamshet येथे नुकत्याच प्लेसमेंट तयारीवर सेमिनार आणि प्रोजेक्ट मूल्यांकनाचे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडले. या सेमिनारसाठी ॲसेंचर कंपनीच्या असोसिएट सॉफ्टवेअर इंजिनियर श्रावणी कडव या रिसोर्स पर्सन म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी विद्यार्थ्यांना प्लेसमेंट प्रक्रियेत लागणारी कौशल्ये, जसे की रेझ्युमे लेखन, मुलाखत तंत्र, संवाद कौशल्य, ग्रुप डिस्कशन पद्धती, ॲप्टिट्यूड तयारी, समस्या सोडवण्याची तंत्रे आणि व्यावसायिक वर्तन यावर सविस्तर मार्गदर्शन केले. या उपक्रमाला 100हून अधिक विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला होता. सेमिनारनंतर विद्यार्थ्यांच्या प्रोजेक्टचे मूल्यांकन आणि मार्गदर्शन सत्र पार पडले. या कार्यक्रमात महाविद्यालयाचे प्राचार्य जयवंत संकपाळ यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून प्रोत्साहन दिले. उपप्राचार्य व विभाग प्रमुख डॉक्टर राजेंद्र बाबर, प्रोजेक्ट समन्वयक धनश्री दीक्षित, BN Babar, प्राध्यापक DS Shelke, Anushka Joshi, Bhagyashree Patil, Nikita Nevase व इतर फॅकल्टी यावेळी उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.